जिल्हा उद्योग केंद्र येथे तानाजी माटे यांचं ट्रेनिंग. बीड शहरातील जिल्हा उद्योग केंद्र येथे सोमवार दिनांक 10 मार्च रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये नवउद्योजक ट्रेनिंगचं आयोजन करण्यात आलं होतं.
आजचं जे प्रशिक्षण झालं ते खूप अमेझिंग होतं. त्याआधी असं काही आम्ही शिकलो नाही आणि सर पण खूप म्हणजे चांगलं डीप नॉलेज दिलं. आज सोयाबीन पासून 8 प्रकारचे आम्हाला रेसिपी कसे बनवायचे सरांनी शिकवले. त्यामध्ये आमचे 7 रेसिपी आज झालेली आहेत आणि एक रेसिपी पावडर फॉर्ममध्ये आम्हाला सरांनी दाखवलेली आहे. आणि मेन मुद्दा म्हणजे रेसिपी आम्हाला टेस्ट करून पण पाहता आली आणि खूपच अमेझिंग. ह्या आधी आम्ही ही रेसिपी कधी खाल्ली नव्हती. आणि जे काही सोयाबीनचं दूध आहे आणि जे काही पदार्थ बनवले ते सगळे म्हणजे त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल पण नाहीये, कोणतं प्रिझर्वेटिव्ह पण टिकवण्यासाठी सरांनी ऍड केलं नाहीये. जे काही आहे ते पूर्ण एकदम नॅचरल सोर्समध्ये आहे. आणि हे जे काही सोयाबीनचे जे काही प्रकार दिले ते एकदम हे तिन्ही गोष्टीला लागू होतात. एक आपण डाएट म्हणून चांगल्या पद्धतीनं घेऊ शकतो, दुसरं वेट लॉससाठी डाएट म्हणून पण हे रेसिपी आपण यूज करू शकतो. आणि हे तिन्ही वात, पित्त आणि कफ ह्या तिन्ही प्रकृतीसाठी हे एकदम उत्तम आहे. आणि चौथा प्रकार म्हणजे हे फॅमिलीमध्ये प्रत्येक व्यक्ती मोठे असो, मिडियम असो आणि लहान मुलं असो, हे सर्वजण घेऊ शकतात.
मग मी ह्या सोयामॅन सरांना फोन केला तर थोडं चुकत होतं माझं, तर त्यांनी सांगितलं तर पुन्हा एकदम व्यवस्थित येऊ लागलं. आणि आता इथून पुढं पण चांगले चांगले पदार्थ करून बघण्याची आवडच राहणार आहे मला इथून पुढं.
सोयाचा प्रकार हा माहीतच नव्हता, म्हणजे आमच्या घरात सोया खातच नाहीत. पण आज मी त्या सोयापासून होणारे 6 ते 7 प्रकार लाईव्ह पाहिले आणि माझ्या हाताने करून पाहिले, म्हणून मला खरंच त्यातला एक वेगळा अनुभव मिळाला आज. आणि सरांना सोयामॅन का म्हणते तेही कळालं मला आज. आणि असंच मी ह्याच्यात अजून नवीन नवीन काय करता येईल त्याचा प्रयत्न करीन.
यावेळी Soyaman Tanaji Mate म्हणाले की नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय उभा करून आर्थिक प्रगती घडवून आणावी. आज महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा उद्योग केंद्राकडून नवउद्योजकांना मसाले तयार करण्याचं ट्रेनिंग दिलं जात असून आज आपण सोयाबीनपासून दूध, पनीर, कलाकंद, चुरमुरे, बुर्जी, कॉफी पावडर असे एकूण 350 पदार्थ तयार होतात हे शिकलो, त्यामुळे त्याचा नक्कीच फायदा होणार आहे असे स्पष्टीकरण Soyaman Tanaji Mate यांनी स्पष्ट केले.